आणि एवढं आमच्या गावकरी लोकांनी आणि परगावकरी लोकांनी सहकार्य केलं हो, यासाठी जय लक्ष्मी माता पंचशील क्रीडा मंडळ हा त्या सर्व कार्यकर्त्यांनी सहकार्य केलेलं आहे. हा toss win Ganeshwadi, toss win Ganeshwadi सरजी, हा टॉस विन गणेशवाडी, टॉस विन गणेशवाडी झालेला आहे. हा टाइम लाव. हा थांबा थांबा एक मिनिट. हा टाइम टाइम टाइम. हा 1 2 3 स्टार्ट लावला. आणि एक नंबरचा खेळाडू गडी मिळवण्याच्या प्रयत्नामध्ये. तर बघूया आमचे अध्यक्ष महोदय सुनील भाऊ टेकाम, त्यानंतर सुरेश भाऊ मेश्राम उपाध्यक्ष, सचिव आमचे विनोद भाऊ टेकाम, कोषाध्यक्ष विष्णू भाऊ मेश्राम, सहसचिव आमचे मंगेश भाऊ वगैरे. तर अशा प्रकारे आमचे गावकरी आणि सहकारी मित्रमंडळ संपूर्ण सहकार्य केलेलं आहे. तर अशा प्रकारे पुन्हा खेळतोय 5 नंबरचा खेळाडू, नांदा संघाचा खेळाडू गडी मिळवण्याच्या प्रयत्नामध्ये इकडून तिकडे हालचाल करून कोणतीही तक्रार नाही आणि वापस आपल्या मैदानामध्ये. आणि पुन्हा नांदा संघाचा खेळाडू, बघूया दोन्ही संघ बलाढ्य शेवटच्या क्षणापर्यंत पोहोचलेले आहे. आणि बघू आपापल्या संघासाठी आपली खेळाडू दाखवून पंचशील क्रीडा मंडळ तथा लक्ष्मी माता गांधीनगर दोन्ही हा याच्या नेतृत्वामध्ये हे सामने आज शेवटच्या क्षणामध्ये पोहोचलेले आहे आणि बाबत आपल्या मैदानामध्ये. आणि पुन्हा खेळतोय तो खेळाडू. हर वर्षी भाऊ याच ग्राउंडवर पुढच्या वर्षी 5,50,000 हा बक्षीस राहील आणि सलमान खान उद्घाटनाला येईल आणि प्रीती झिंटा येईल आणि आमचे गावकरी लोक प्रीती झिंटा सोबत मुंबईला जाऊन मुक्काम करेल. माहिती करता मी सांगत आहो. हो, तर यासाठी पुन्हा खेळतो तो खेळाडू गडी मिळवण्याच्या नादामध्ये बेदामध्ये बेदागलेली रचलेली इकडून तिकडे हालचाल करून दोन्ही संघामध्ये जबरदस्त तीव्र लढत चालू आहे. आणि इधर में लाल, इधर में भगवा, काला पीला रंग छट्टा करके दोन्ही संघ म्हणून म्हणतोय do direct एक नंबरसाठी do direct करूया. मरवशी परिस्थिती चालू आहे बाबा. बघूया पुन्हा कव्हर मध्ये.
आणि अशा प्रकारे बघूया, 2 पॉईंट, दोन डायरेक्ट, पुन्हा दोन डायरेक्ट. कुणावर अन्याय होणार नाही असा नियम आहे आमचा. आमचे अंपायर, अनुभवी अंपायर हो का कोणत्या गावाला, एवढे गाव आहे यवतमाळ जिल्ह्यामध्ये, 15,439 ग्रामपंचायत आहे. त्या ग्रामपंचायतीमधून माझ्या डोक्याले केस नाही एवढे संघ येऊन ठेपले होते भाऊ आमच्या गांधीनगरमध्ये. सांगू गावाचे नाव? सुसरी, पेंढरी, बोध, बहात्तर, अर्ली, भिमकुंड, चनागाव, वडवाड, दर्यापूर, खन्नी, मन्नी, रेणापूर, धर्मेपूर, किल्लेपूर, बुकरपूर, अन्नपूर, धाईपूर, आनळगाव, आवळगाव, मैदोरगाव. सांगू पुन्हा? जोडमा. हा, तर यासाठी दम नाही पुरत. अशा प्रकारे दोन्ही संघामध्ये जबरदस्त कामगिरी. पुन्हा कव्हरमध्ये, पुन्हा सेंटरमध्ये डायरेक्ट ड्राईव्ह करण्याच्या प्रयत्नात आणि वापस. तर म्हणून वेळोवेळी मी बोलतोय, चुडी मजा न दे गे. नांझा संघाचा खेळाडू, 4 नंबरचा प्लेयर, कंगन मजा न देगा, ओ कंगन मजा. अंपायर निर्णय, 2 पॉईंट आउट, 2 पॉईंट नांझा, 2 पॉईंट नांझाले, 2 पॉईंट करा. हा, टाइम आउट, टाइम आउट. हो, अरे हे तर जमिनीचं माती, आपलं धरतीपुत्र आहे राजा हो. याची माती लावून घ्या आता तोंडाले, हाताले, पायाले, काय टेन्शन नाही. 04 नंबरचा खेळाडू बघूया नांझाच्या प्रांगणामध्ये गडी मिळवण्याच्या प्रयत्नात, पुन्हा कव्हरमध्ये, पुन्हा सेंटरमध्ये डायरेक्ट ड्राईव्ह करण्याच्या नादामध्ये. बघूया दोन्ही संघ जबरदस्त शेवटच्या क्षणापर्यंत पोहोचलेले असताना अंपायर निर्णय, 1 पॉईंट. आणि अशा प्रकारे पुन्हा खेळतो तो खेळाडू, हा नांझा संघाचा खेळाडू गडी मिळवण्याच्या प्रयत्नात. दोन्ही संघामध्ये जबरदस्त अशी तीव्र लढत. अरे राजा, नांझेवाल्याकडे तांगना का तरी कोलाकोटी तिटा सुमेरे हमने क्यों तुमोर गेटान तुमोर वेंदेन तुमोर पण नको जागा सुमने एत्ती गळा हा ते जा म्हणा. अरे बापरे.
मध्यंतरासाठी 2 मिनिट, मध्यंतरासाठी 2 मिनिट अंपायर साहेब, शरद भाऊ, सुनील भाऊ. आणि अशा प्रकारे 04 नंबरचा खेळाडू गडी मिळवण्याच्या नादामध्ये बेदामध्ये दाखलेले डायरेक्ट ड्राईव्ह करणे गेला डब्या आणि अंपायर डिसिजन शॉप. हा, रेडर आउट. आणि पुन्हा पुन्हा हा खेळाडू सत्य खेळाडू त्याला मरण नाही. 1-3 करायचा. डीजे, डीजे. और तब अपनी टीम के लिए अपने लिए रिकॉर्ड बनाते हुए सुंदर अशी चढाई आणि अंपायरचा निर्णय, रेडर आउट. Raider out. 1 point, raider out. आणि अशा प्रकारे नांझा संघाला पॉइंट भेटला. पुन्हा 1 नंबरचा खेळाडू गडी बाद करण्याच्या प्रयत्नात. दोन्ही संघ बलाढ्य आहे, म्हणून त्यासाठी म्हणून म्हणतोय बाबा, पाणी येऊ शकतो. हा, आमच्या गावाले नाही का, आमच्या गावामध्ये वेळोवेळी मी सांगतोय, खरोखरच आमचं गांधीनगर हा गाव सर्व गोष्टीसाठी सुरक्षित आहे भाऊ. आणि अशा प्रकारे कबड्डी, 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 दवाई दवाई करून गडी मिळवण्याच्या प्रयत्नामध्ये आहे. बघूया, म्हणून पाय मारण्याचा प्रयत्न. दोन्ही संघ मजबूत असताना लांजाच्या प्रांगणामध्ये. हा, मध्यंतर शेवटची लढाई, मध्यंतराची शेवटची एंट्री. तर अशा प्रकारे 4 नंबरचा खेळाडू खरं कुठं जय लक्ष्मी माता व पंचशील क्रीडा मंडळ गांधीनगर तर्फे आयोजित केलेले कबड्डी सामने शेवटच्या क्षणापर्यंत पोहोचलेले आहेत. यासाठी एवढं ढाल शेर आणि गाजलेला संघ आणि मध्यंतर अपटाईम इकडचे तिकडे जा, तिकडचे इकडे जा आणि भाषण करायचं आहे आम्हाला. लावून स्टार्ट लावला.
तिसरा सीझन.
आणि अशा प्रकारे सुपर रेड, 3 पॉइंट आउट. Super red. हो, बरोबर आहे, बोटच लागले. बरोबर आहे, आम्ही पाहत आहोत. नाही, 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 बोटच लागले, आम्ही पाहत आहोत. सुपर रेड आहे, 3 पॉइंट. सुपर रेड आहे. हो. पाहून घ्या. हा, तुमचे आधार लिंक करा लागेल आता मला. <laughs> आधार लिंक करा लागेल, तेव्हा नाही का बँकेमधले अकाउंट तयार होईल. हा, शरद भाऊ.
बाबा. कुठे गेले? हा, सचिन भाऊ बुजारे सर, इकडे या बरं. हा, पाहू गंमत. एक नंबरचा खेळाडू गडी मिळवण्याच्या प्रयत्नामध्ये आहे. दोन्ही संघ तुल्यबळ आहे. दोन्ही संघांना अन्याय होणार नाही याची आम्ही दक्षता घेऊन आहोत. सर्व गावकरी आणि मंडळवाले, हा संघाचे संघनायकांनी नोंद घ्यावं. सर्व गावकरी आणि मंडळ आम्ही दक्षता घेऊन आहोत. कोणावर अन्याय होणार नाही भाऊ. आतापर्यंत झाला नाही, शेवटच्या क्षणापर्यंत होणार नाही आणि या 100 वर्षानंतरही होणार नाही. माहिती करता मी कॉमेंटेटर बोलतोय कवडू आत्राम. आणि 4-1 अशी झुंज गडी मिळवण्याच्या प्रयत्नामध्ये. बघूया, पंचशील क्रीडा मंडळ आणि जय लक्ष्मी माता यांच्या नेतृत्वामध्ये शेवटचे सामने चालू आणि शेवटचं क्षण होत असताना अत्यंत आनंद निर्माण होतोय. तर या प्रकारे बघू, पुन्हा नांदा संघाचा खेळाडू बघूया. कृपया बिड्या बिड्या पिऊन धुपट आमच्या नाकामध्ये टाका, बिड्या बिड्या पिऊन, कारण आम्हाला कॅन्सर झाला पाहिजे पहिले ना आम्ही पहिले मेलो पाहिजे. <laughs> बरं, बरं, मस्के साहेब. हो, हो, मस्के साहेब, पहा, लक्ष केंद्रित करा, आम्हाला कॅन्सर पहिले झाला पाहिजे. हो, बर, बर. नाही, त्यांनी समजदार आहे, काही हरकत नाही. प्या म्हणा, ब्रिस्टल प्या, बिड्या प्या, गांजा प्या, काही टेन्शन नाही. आमच्या गावात काहीच भेटत नाही भाऊ. हा, आपण एक पॉइंट. अशा प्रकारे पुन्हा खेळतो. Do direct. Nanda 1 नंबरसाठी do direct. Do direct आहे 1 नंबरसाठी. पुन्हा गडी बाद करण्याचा प्रयत्न. 1 पॉइंट, 1 पॉइंट. आणि अशा प्रकारे 0-1 नंबरचा खेळाडू गडी मिळवण्याच्या नादामध्ये बेदामध्ये बेदा केलेली रचलेली त्यांना पकडण्यासाठी सुंदर अशी चढाई त्यांचे. 3-1 अशी झुंज. बघूया आपल्या संघासाठी काय करतोय. अंपायर निर्णय. 1 पॉइंट. आणि नांदा संघाचा खेळाडू गडी मिळवण्याच्या नादामध्ये 1 नंबरचा खेळाडू.
आणि इकडून तिकडे हलचल करून मला गडी मिळावं असं जिजात्मक चिकाटीनं तो खेळाडू. क्षेत्ररक्षण, फिल्डिंग दोन्ही संघ शेवटच्या क्षणापर्यंत पोहोचलेले संघ. कव्हर मधून सेंटरमध्ये डायरेक्ट ड्राईव्ह करण्याच्या प्रयत्नात. बघूया. तर यासाठी माहिती करता आमचे कर्णधार टिकम भाऊ यांचा मोबाईल नंबर आणि भरपूर नंबर आहे आमच्याकडे, पण माणसासोबतच नंबर लावा, घरी फोन लावू नका. <laughs> आ चक्रीवादळ. Raider out, raider out. आणि 1 नंबरचा खेळाडू गडी मिळवण्याच्या प्रयत्नामध्ये सुंदर असा फटका मारण्याचा प्रयत्न. तर बाबा, एवढे आमच्याकडे ढाल shield, man of the match, man of the series, man of the tournament साठी एवढे ढाल शिल्ड येऊन पोहोचलेले आहे आमच्या टेबलावर, तुमच्यासाठीच आहे. हा हा, 2 मिनिट शिल्लक राहिलेले आहे शरद भाऊ, 2 मिनिट. आणि 5 नंबरचा खेळाडू गडी मिळवण्याच्या प्रयत्नात आणि वापस आणि पुन्हा दो डायरेक्ट, दो डायरेक्ट. आपली खेळाडूवृत्ती दाखवा बाबा, आतापर्यंत दाखवले, आता आपली खेळाडूवृत्ती दाखवण्याचा प्रयत्न करा. आणि ना बघू आपल्या संघासाठी काय करतो तो खेळाडू. नांझा संघाचा खेळाडू 4 नंबर, 4 नंबरचा खेळाडू डायरेक्ट ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न. शेवटचा 1 मिनिट, शेवटचा 1 मिनिट, 1 मिनिट. प्लेयरने दबाव आणता कामा नये पंचावर. शेवटचा 1 मिनिट राहिलेला आहे. प्लेयरने दबाव आणू नये भाऊ, कारण आमचे अंपायर अनुभवी अंपायर आहे आणि स्वतः गाजलेले अंपायर आहे. शेवटचा 1 मिनिट. सुरू 1 नंबरचा खेळाडू गडी बाद करण्याच्या प्रयत्नात. गणेशवाडी संघाचा खेळाडू कव्हर मधून सेंटरमध्ये डायरेक्ट ड्राईव्ह करण्याच्या प्रयत्नात. 1 पॉइंट, 1 पॉइंट. चालू सामन्याची शेवटची एंट्री, शेवटची रेड आहे.
पहिले मागं जरासं.
हा, हे इकडे पोटचा बर. तर अशा प्रकारे पुन्हा करता तो खेळाडू, 1 नंबरचा खेळाडू.
या प्रकारे इकडून तिकडे, उजवीकडून डावीकडे खरोखर आणि वापस आपल्या मैदानामध्ये. तर पुन्हा इकडून तिकडे हालचाल करून एक एक अशी झुंज, मले पकडणार तुले पकडतो होतं जे मग चिकाटी. अंपायरचा निर्णय 1-3 करा, 1-3. आता झालेल्या सामन्यामध्ये नांदा संघ 10 गुणांनी विजय झाला. नांदा संघ 10 गुणांनी विजय झाला.